ग्रीष्म ऋतूच्या मध्यावर वाऱ्याच्या संगे नाचून, ग्रीष्म ऋतूच्या मध्यावर वाऱ्याच्या संगे नाचून, हळुवार मंद सुंदर मोहक सुगंध असा पसरला. अरे पाहतो तर काय, अमुचा मोगरा फुलला, अहो अमुचा मोगरा फुलला. शुभ्र गोंडस कळ्यांनी अंगण हो बहरला, शुभ्र गोंडस कळ्यांनी अंगण हो बहरला. मोतीरूपी मोगरा जो फुलला, मोतीरूपी मोगरा जो फुलला. वाऱ्यानेही मग आता आपला वेग बदलला, वाऱ्यानेही मग आता आपला वेग बदलला. मोगऱ्याच्या सुगंधाने भ्रमरही गहिवरला, हो तो भ्रमरही गहिवरला. मोगरा फुलला हो आमचा मोगरा फुलला. ओंजळीत माझ्या तो हळुवार उतरला, ओंजळीत माझ्या तो हळुवार उतरला. मऊ स्पर्शाने जीव माझा हो उमलला, जीव माझा हो उमलला. लक्ष्मीच्या पायाशी अर्पण करितास, लक्ष्मीच्या पायाशी अर्पण करितास, बहरून येऊन तिच्या कोमल पायास बिलगला, बहरून येऊन तिच्या कोमल पायास बिलगला. असा गोंडस अमुचा मोगरा फुलला, असा गोंडस अमुचा मोगरा फुलला.